घडून गेलेल्या प्रसंगांना पुन्हा पुन्हा चाळता येत नाही, समोर उभ्या असलेल्या आठवणींना असं टाळता येत नाही. घडून गेलेल्या प्रसंगांना पुन्हा पुन्हा चाळता येत नाही, समोर उभ्या असलेल्या आठवणींना असं टाळता येत नाही. बाप आहे जोवर पाठीशी, मिठीत घेऊन जप त्याला. बाप आहे जोवर पाठीशी, मिठीत घेऊन जप त्याला. भिंतीवर टांगलेल्या फोटोला कवटाळता येत नाही. तर कविता सादर करतो. आयुष्यभर जगत राहायचं घेऊन मायेची थाप, आयुष्यभर जगत राहायचं घेऊन मायेची थाप, शोधतोय कुठेतरी हरवलाय माझा बाप. तोच होता सोबत आता दिसत नाही, तोच होता सोबत आता दिसत नाही, दाराआड उभा राहून आता हसत नाही. निघाला त्याच्या वाटेवर दूर दूर जाताना, निघाला त्याच्या वाटेवर दूर दूर जाताना प्रवासात, आठवणींची मोठी माळ गुंफून आमच्या श्वासात. शिकवलं नाही जगायला, शिकवलं नाही जगायला करून कोणतंही मोजमाप, शोधतोय कुठेतरी हरवलाय माझा बाप. मिळाली त्याला वाट बघता बघता गेला सोडून, मिळाली त्याला वाट बघता बघता गेला सोडून, स्वप्न रंगवता रंगवता झोप आमची उडवून. आधार होता माझा शाश्वत काहीतरी असलेला, आधार होता माझा शाश्वत काहीतरी असलेला, अश्रू होताच अनावर डोळे पुसत बसलेला. अचानक आलेलं वादळ, अचानक आलेलं वादळ उडवून गेलं थरकाप, शोधतोय कुठेतरी हरवलाय माझा बाप. अर्धवट राहिला खेळ राग होतोय आता अनावर, अर्धवट राहिलाय खेळ राग होतोय आता अनावर, जबाबदारी टाकून गेलास रे एकुलत्या एक जीवावर. अर्धवट राहिला खेळ राग होतोय आता अनावर, जबाबदारी टाकून गेलास रे एकुलत्या एक जीवावर. आईला मी सांभाळतो तू कुठून तरी पहा, आईला मी सांभाळतो तू कुठून तरी पहा, सदैव तू आमच्या पाठीशी उभा राहा. निजलेल्या त्या देहाला, निजलेल्या त्या देहाला का अचानक लागत नाही धाप, निजलेल्या त्या देहाला का अचानक लागत नाही धाप, शोधतोय कुठेतरी हरवलाय माझा बाप. आयुष्यभर जगत राहायचं घेऊन मायेची थाप, शोधतोय कुठेतरी हरवलाय माझा बाप. धन्यवाद.